चला, जय शिवराय मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या बाबत घोषणा मोठ्या मोठ्या व्हाल्यात, मीटिंग व्हाल्यात, इतके कोटी ह्या जिल्ह्याला, तितके कोटी त्या जिल्ह्याला, ही नुकसान भरपाई, ती नुकसान भरपाई. पण शेतकरी म्हणतायत की आमच्या खात्यात आले नाहीत. मग बातम्या येत आहेत की या जिल्ह्याला इतके वाटप झाले, कृषी मंत्र्यांनी मीटिंग घेतली, या जिल्ह्यात घेतली, पीक विम्याच्या कंपनीसोबत घेतली, अधिकाऱ्यासोबत घेतली, कृषी अधिकाऱ्यासोबत घेतली, म्हणजे जिल्ह्याच्या, आणि पीक विमा शेतकऱ्याला देण्यात आलेला आहे, त्यांच्या खात्यात जाणार आहे, अशा बातम्या येत आहेत. मात्र शेतकरी म्हणतायत की आम्हाला मिळाले नाहीत, 75% मिळाला नाही, कोणी म्हणतं 25% मिळाला नाहीत. आणि त्याबाबत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ केला होता की बा अशा बातम्या येत आहेत आणि शेतकरी पीक विमा आलाच नाही म्हणतायत. मग ज्या शेतकऱ्यांना आला नाही त्यांनी नावासहित कमेंट करा ना, आपण त्याचे नाव आजच्या चॅनलमधून त्यांनी काय कमेंट केल्यात नेमक्या त्यासुद्धा मी वाचून दाखवणार आहे. आणि अशा यूट्यूबच्या चॅनलवर सुद्धा आज इतके खात्यात मिळणार, आज तितके खात्यात मिळणार, असे सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ असतात. आता मित्रांनो, हे असे व्हिडिओ बनवल्यावर खरंच खात्यात येतेत का? आता ते बनवणाऱ्यालाच माहीत, पण आपलं तसं नाही. जे सत्य आहे ते सत्यच सांगायचं. खरंच आलेत का? आता बातम्या येत आहेत, मग खरंच शेतकऱ्यांना मिळालेत का? आता आज खात्यात येणार आहेत, उद्या खात्यात येणार आहेत, म्हणून काय लगेच शेतकऱ्याच्या खात्यात येणार नाहीत मी म्हणलो म्हणून. समजा आता मी व्हिडिओ बनवलो, मी म्हणलो आता उद्या शेतकऱ्याच्या खात्यात येणार म्हणून येणार नाही. तशा बातम्या येतात, त्या बातम्यानुसार हे व्हिडिओ बनवले जातात. पण हे शेतकऱ्याला खरंच येतात का? मग आपण हे जाणून घेण्याचा कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी तशा कमेंट केलेल्या आहेत की कोणाला आलाय. आता काही जणांनी आता कमेंट बी अशा भारी केल्या की काही जणांना आलाय, काहींना नाही आलाय. काय ते आता ते सगळ्या कमेंट वाचल्यावर तुम्हालाही बी लक्षात येईल की खरंच कमेंट किती भारी आहेत. आणि मित्रांनो, पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे. आपण पीक विमा 1 रुपयात भरतो. याच्या अगोदर आपल्याला जो फार्मर शेअर होता, म्हणजे शेतकरी हिस्सा होता, तो शेतकऱ्यांना भरावा लागत होता. पण शासनानं काय केलं की राज्य शासन काही हिस्सा आणि केंद्र शासन काही हिस्सा आणि शेतकऱ्याला फक्त 1 रुपयात पीक विमा ही मागच्या वर्षीपासून योजना सुरू केली. म्हणून शेतकऱ्याला काही 1 रुपयापेक्षा जास्त भरण्याची गरज पडत नाही. पण मित्रांनो, शेतकऱ्याला जरी भरायची गरज पडत नसली तरी तो राज्य शासन भरत आहे, म्हणजे तो सर्वसामान्यांचाच पैसा आहे. म्हणजे सर्वसामान्याच्या, शेतकऱ्याच्या किंवा व्यापाऱ्याच्या सर्वांच्या करामधून जो शासनाकडे पैसा जमा होतो त्या पैशाच्या माध्यमातून हा पीक विमा भरला जातो. म्हणजे तो तरी पैसा आपलाच आहे, आपलाच चालला, असं नाही समजायचं की हे आपले पैसे नाहीत. आता मित्रांनो, तुम्ही कधी पीक विम्याची पावती बघितली असेल तर त्या पीक विम्याच्या पावतीवर तुम्ही बघा की आपण पीक विमा 1 रुपयात भरतो, पण आपल्याला त्या आपल्या आपण जेवढा शेतीचं क्षेत्र टाकले, जे पिकं टाकले, त्याचा विमा त्या कंपनीकडे किती जातो? मग नेमका हे जो पीक विमा आहे हे जातो कोणाच्या खात्यात? नेमका हे पीक विमा कोणाच्या खात्यात जातो हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्ही ती पीक विम्याची पावती लक्ष देऊन बघा मित्रांनो. आता एक पावती आहे माझ्याकडे, मी ती पावती दाखवतो. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, जर या शेतकऱ्याला पीक विमा आला तर 88,000 रुपये येणार आहेत. आता मला सांगा, यानं 1 रुपया भरलाय, 100% जर पीक विमा मान्य झाला तर 88,000 येतील. असे कोणत्या शेतकऱ्याला आलेत का आतापर्यंत? आले असले तर नक्कीच कमेंट करा. आता मित्रांनो, या शेतकऱ्यानं पीक विमा भरलेला आहे सोयाबीनचा 1.60 हेक्टर, सोयाबीन 1.60 हेक्टर पीक विमा भरलाय. शासनाचा आहे त्यामध्ये 15,883. तर आपला साधा बोर्ड आहे, पुढं भविष्यात चांगला पीक विमा जर मिळाला तर नक्कीच आपण डिजिटल बोर्ड आणण्याचा प्रयत्न करू. पण जर असा पीक विमा पूर्ण माझ्या बी खात्यात आला तर नक्कीच आणू आपण. सध्या आपलं साध्या बोर्डावर काम सुरू आहे. तर 15,883 रुपये हे शासन भरतं, आपण 1 रुपयाच भरतो. आणि पीक विमा जर 100% मंजूर झाला तर 88,000 येतील. आता माझं म्हणणं असं आहे मित्रांनो की या शेतकऱ्याला 1.60 हेक्टरचा सोयाबीनचा भरल्याच्या नंतर 15,883 रुपये तरी आतापर्यंत आले असतील का कधी याच्या अगोदर? तुम्ही तुमच्या पावतीवर निरीक्षण करा की आपण जो भरतो तो 1 रुपया आहे, शासन भरतंय तो 15,883 आहे. आणि 100% पीक विमा जर मंजूर झाला तर त्या पीक विमा कंपनीनं आपल्याला 88,000 रुपये द्यायला पाहिजे. म्हणजे 100% जर मंजूर झाला तर, समजा 50% जरी झाला तर 44,000 रुपये पीक विमा हा शेतकऱ्याला या पावतीनुसार मिळायलाच पाहिजे. पण तेवढा मिळतो का? बरं तेवढा जाऊ द्या, जेवढा आपला शेअर शेत म्हणजे गव्हर्नमेंट भरतंय, सरकार भरतंय 15,883, एवढ्या क्षेत्रासाठी तरी त्या शेतकऱ्याला मिळत असेल का, याचं सुद्धा निरीक्षण करा मित्रांनो. आणि हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात प्रत्येक शेतकऱ्याचं आलं पाहिजे की जरी आपण 1 रुपयात भरत असलो, त्याच्या घोषणा होत असल्या, मग हा पीक विमा 15,883 रुपये कोणाच्या खात्यात जात आहेत? ती पीक विमा कंपनी शेतकऱ्याचं नुकसान जरी झालं तरी त्या शेतकऱ्याला देते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे या कंपन्या इतक्या मुजोर झाले आहेत, शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या तरी द्यायला तयार नाहीत. मग शासन त्यांच्या पाठीमागं आहे का, असा सुद्धा प्रश्न पडतो. आणि आता कृषी मंत्र्यांनी मिटिंगा घेतल्या तरी ते द्यायला तयार नाहीत आणि शेतकऱ्यांचं नुकसान तर झालेलंच आहे मागच्या वर्षीचं. मग या अशी गोष्ट आहे पहा, तुमच्या लक्षात घ्या, त्यामुळे तुमच्याही पावत्या बघा. आणि आता आपण जे काल ज्या लोकांनी <clears throat> comment केले आहेत त्या कमेंटसुद्धा बघूया. खूप मजेशीर कमेंट आहेत, कारण शेतकरी आहे, शेतकरी हा भारीच असतो. ते बघा, एक शेतकरी आहे बीड, बीड जिल्हा आष्टी तालुका गाव केळसावंगी, एक रुपयाही मिळाला नाही. सुरेश घुले असं त्या शेतकऱ्याचं नाव आहे. 3 खातेदार आहेत. मुंडे साहेब चौकशी करावी ही विनंती. आता मित्रांनो, हा व्हिडिओ इतका शेअर करा, इतका शेअर करा की त्या प्रत्येक कंपनीच्या अधिकाऱ्याजवळ पोहोचला पाहिजे, कृषी मंत्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणजे जे जे काही सरकारमधली आहेत या गोष्टीसाठी, पीक विम्यासाठी किंवा शेतकऱ्यासाठी काम करतात, त्या प्रत्येकापर्यंत या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पोहोचल्या पाहिजे. कारण शेतकरी तर असे काही सगळे एक होऊ शकत नाहीत, तालुक्यातले होऊ शकत नाहीत, गावातले होऊ शकत नाहीत. कारण प्रत्येकाला वाटतं कोणीतरी दुसऱ्यानं करावं आणि मग आपल्याला भेटावं, पण तसं होत नाही. सगळ्याला एक झाल्याशिवाय मिळत नाही. जसं जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी लढा उभारला तेव्हा कुठं सगळे एक झाले, तर तेवढे आता शेतकरी आणि शेतकऱ्यालाही तसंच एक व्हावं लागेल, त्यावेळेस कुठंतरी शेतकऱ्याला चांगले दिवस बघायला मिळतील. त्यामुळे असा व्हिडिओ शेअर करा की त्या प्रत्येक कृषी मंत्र्यापर्यंत, सरकारपर्यंत, हा अधिकाऱ्यापर्यंत, पीक विमा कंपनीपर्यंत पोहोचला पाहिजे की खरंच शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. दुसरा म्हणतो, सर छान, खूप अगदी सविस्तर माहिती दिली, धन्यवाद. बरं ठीक आहे, धन्यवाद. सर, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला नाही त्यांना पीक विमा मिळेल का नाही, प्लीज रिप्लाय द्या. अजून एक रुपयाही मिळालेला नाही, बुलढाणा जिल्हा. आता मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात मिटिंग घेतली, तिथं तक्रारी जरी नाकारल्या असल्या तरी पीक विमा देण्यात यावा असं कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता मिळेल का नाही त्या कंपनीला माहीत आणि कृषी मंत्र्याला माहीत. त्यानंतर दुसरे आहेत राहुल अरुण वानखेडे, लोणी गवळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, खरीप रब्बी. संतोष जाधव, गाव पारखेड, तालुका मेहकर. मी बुलढाणा जिल्ह्यातील आहे. मला सोयाबीन साई मिळाला नाही, काही मिळाला नाही आणि हरभऱ्याच्या सुद्धा विमा मिळाला नाही. अशा बऱ्याचशा कमेंट आहेत या शेतकऱ्यांच्या. नमस्कार नमस्कार सर, मी खमसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. गेल्या वर्षी पीक पाणी सोयाबीनची एक पीक पाहणी म्हणायचं असेल त्यांना 1.5 हेक्टरची केली होती, तरी तरी सातबारा कल्याण डिजिटल सातबारा काढल्यानंतर त्याच्यावर नोंद आलेली नाही. यामध्ये सोयाबीनची लागवड 1.5 एकर आली आणि 2024 सातबारा काढल्यानंतरच्या नोंद फक्त 82 गुंठ्यांची. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा आपण ई पीक पाहणी जरी केली, आपण ऑनलाईन केल्याच्या नंतर ते अपडेट हे ते मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांना करावं लागतं. ते अपडेट केल्याच्या नंतर ते सातबारावर येतं. मग याच्यावरून लक्षात येते की तलाठी आणि ते मंडळ अधिकारी सुद्धा किती अपडेट आहेत. कारण शेतकरी पीक पाहणी करायलेत, पण तरी त्यांच्या सातबारावर तो पेरा आलेला नाही, असं ते शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तिसरे उमेल विठ्ठल देसाई, राहणार बेळगुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. 2020 ते 2024 खरीप व रब्बी फळपीक विमा 1 रुपया मिळाले नाही आणि इतर पीक विमा बाजरी, मका, ज्वारी, गहू, हरभरा व तूर विमा मिळालेला नाही. आता हा सांगलीचा शेतकरी आहे. त्यानंतर आहे नाशिक जिल्हा, खरीप 2023 75% कधी येईल म्हणतात, म्हणजे त्यांना सुद्धा आला नाही. आता हे दुसरे एक म्हणतात, साहेब तुमचा अगोदर धन्यवाद, तुमची बातम्या खऱ्या वाटतात, पण पीक विमा येणार का नाही? आता मित्रांनो, पीक विमा येणार का नाही हे मला सुद्धा कळत नाही. जी माध्यमातून माहिती येते, जी महासंवाद पोर्टलवर माहिती येते ती देण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि होईल तवर मी जी सत्य आहे, खरी आहे तीच माहिती देण्याचा प्रयत्न करतो. कारण भंपक बातम्या उगाच काहीतरी भपाऱ्या मारायच्या, ह्या उद्या खात्यात येणार, 31 तारखेला खात्यात येणार, 12 तारखेला खात्यात येणार, ह्या भपाऱ्या मारून शेतकऱ्याचं नुकसान आपल्याला करायचं नाही. शेतकऱ्यांना खरी आणि सत्य माहिती देण्याचा प्रयत्न आपला राहतो. रमेश उत्तम पवार, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, विमा भेटला नाही. रामेश्वर उत्तमराव कदम, राहणार ममदापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड, मला 1 रुपया सध्या भेटलेला नाही. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील सावळेश्वर गावचा बऱ्याच शेतकऱ्यांनी विमा मिळाला नाही. आता मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत, त्यांचं दुःख आहे की त्यांनी पीक विमा भरला, ई पीक पाहणी केली, तक्रारी केल्या आणि त्यांना मिळालं नाही, असे हे शेतकरी आहेत. आता बऱ्याच जणांनी त्यांची नावंसुद्धा टाकलेत, काहींनी त्यांच्या गावाची नावं टाकलेत आणि तुम्हाला सुद्धा मिळाला का नाही हे सुद्धा बघा मित्रांनो आणि कमेंट करा नक्कीच. <clears throat> मुक्काम पोस्ट बोतकाजी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. अभिमान्यू, आता हे दुसरे आहेत, अभिमान्यू कदम, राहणार गुरुवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, मंडळ बेडगा, 75% पीक विमा मिळाला नाही. मला असं वाटत आहे की कंपनीने चुना लावले. आता त्यानंतरचे आहेत परभणी तालुका पूर्ण आला नाही, तक्रार केली तरच विमा मिळेल असे सांगितले, विमा कंपनीने सांगितले, मिळेल का नाही आम्हाला. त्यानंतर आहेत सर रामेश्वर ठोंबरे, निवळी खुर्द, हरभरा आणि सोयाबीन दोन्ही पण नाही आला, बोरी सर्कल, तालुका जिंतूर, परभणी. म्हणजे पहा, या प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. परळी तालुका एक गावात 10 शेतकऱ्याला 25% तर 5 महिने झाले, गाव रामेवाडी. आता जिल्हा औरंगाबाद, तालुका गंगापूर, अनंतपूर, हर्सुल, केशव नामदेव कळवाने पीक विमा नाही आला. त्यानंतर आहेत हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधी मिळणार?
केशव अण्णा कापसे, वडाळी, पोस्ट आडगाव धर्जा, तालुका सिंदखेड राजा, बुलढाणा, विमा नाही आला. बघा, वेगवेगळ्या जिल्ह्यातून प्रतिक्रिया आहेत. मग बातम्या येत आहेत, मग विमा नेमका जातो कुठं, कोणाच्या खात्यात जातो, हे लक्षात घ्या. बळीराम सुरटकर, राहणार इटाळी, तालुका मानवत. हे सरकार नाही, हे शेतकरी मारेकरी असं हे सरकार आहे. यांना योग्य वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांनो, थोडाफार दम धरा, आली वेळ कळजा कळ जागा दाखवण्याची, मग कळेन त्यांना. असं कोणतं सरकार आहे की 2 वर्षे विमा देण्याचा 378 कोटी आजारांच्या खात्यात जमा झाले का, हे सांगावे. पहा, अशा प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण सरकारलाही कळालं पाहिजे की शेतकऱ्यांचे खरंच काय हाल आहेत आणि खरंच विमा भेटलाय का. आपण मोठमोठ्या घोषणा करायलो, पण शेतकऱ्याच्या खात्यात जातोय का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, राहना साळगारा, ड्युटी लिस्ट मदिना लिला नाही काय, ते लिहिता आलं नसेल त्यांना. नाशिक कधी भेटणार आहे सर? गाव जुनून, पोस्ट ओडी आंबा, अहमदनगर तालुका कोपरगाव, अहमदनगर जिल्हा कोपरगाव तालुका, 75% कधी भेटेल? म्हणजे यांना 25% आला का काय काय माहीत. सर, बुलढाणा जिल्हा खरीप रब्बी सरसकट पीक विमासाठी पात्र केला आहे, तर मेहकर तालुक्यातील किती व कोणकोणती मंडळे पात्र आहेत? त्यानंतर आहे सोलापूरचा 75% कधी येणार? अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत मित्रांनो. त्यामुळे ह्या पीक विम्याचं नेमकं काही मेळ लागणं. घोषणा तर व्हाल्या, पेपरला बातम्या आल्या, टीव्हीवर आल्या, मग पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यात येईना, मग नेमका चाललाय कुठं? साहेब, तुमचा नंबर द्या की रब्बीला बोला जर. अशा बऱ्याच प्रतिक्रिया आहेत. आज एवढ्या प्रतिक्रिया घ्यायच्या म्हणजे आपला खूप व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो. ह्या अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या. मग घोषणा तर यायल्यात, मग पीक विमा चाललाय कुठं, कोणाच्या खात्यात चाललाय, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आता या वर्षीचं बरं वातावरण आहे, पाऊस पाणी बरं आहे, पण तरी काही भागामध्ये नुकसान झालं आहे आणि त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसुद्धा घोषित केलेली आहे. आता कधी मिळेल आणि कधी शेतकऱ्याच्या खात्यात येईल, आता ते पुढं बघावं लागेल. आणि मागच्या वर्षीचं सोयाबीन आणि कापूस अनुदान त्याचेसुद्धा आता अर्ज भरणं सुरू आहेत. पण मी असं ऐकण्यात आलं की राज्य सरकार कर्मचाऱ्याचा संपसुद्धा सुरू आहे. म्हणजे मीच त्या कृषी सहाय्यकाला फोन केला होता की माझंच ते 5,000 रुपये अनुदानाचे फॉर्म भरून द्यायला, तर ते म्हणलं आमच्या राज्य सरकारचा संप सुरू आहे, संप मिटल्याच्या नंतर घेऊ. म्हणजे आता ते बी किती दिवस लांबत आहेत काय माहीत. म्हणजे सरकारी काम आणि 6 महिने थांब, अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली? आवडली असल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.